मित्रांनो, मराठीमध्ये एक खूप मोठी कहावत आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. मित्रांनो, Devendra fadanvis ज्याला ब्राह्मण म्हणून दिवस रात्र manoj jarange patil साहेब असतील किंवा इतर लोक असतील त्यांच्याकडून हिणवण्यात आलं. याच्या आधीसुद्धा मराठा समाजाला, आमच्या मराठा समाजाला आरक्षण हे Devendra fadanvis या नावाच्या ब्राह्मण व्यक्तीने दिलं आणि आता सुद्धा त्याच व्यक्तीने मुख्यमंत्री होऊन मराठा समाजाला आरक्षण दिलं. पण मराठा समाज हा देवेंद्र फडणवीसांना thank you म्हणून वोट देईल का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज एक लाईक तर तुम्ही नक्कीच करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब केला तर तुमचे फार आभार होईल, कारण की त्यांनी माझ्या चॅनलची रीच वाढते आणि मला मोटिवेशन मिळतं की मी वेगवेगळ्या टॉपिकवरती तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येऊ. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की विखे पाटील साहेब, शिवेंद्रराजे भोसले हे एक आराखडा घेऊन ज्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट हे सुद्धा महाराष्ट्र सरकार लागू करेल, त्याने भरपूर मोठ्या प्रमाणावरती जो मराठा समाज आहे त्यांच्या नोंदी भेटतील आणि OBCमध्ये त्यांना सहभाग मिळेल, म्हणजेच OBCच्या रिझर्वेशनचा त्यांना फायदा मिळेल. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी झाल्या, गव्हर्नमेंटनी त्या गोष्टी मान्यसुद्धा केल्या आणि manoj jarange patil, आदरणीय manoj jarange patil दादा यांनी आरक्षण मागेसुद्धा घेतलं. पण मित्रांनो, आरक्षण फडणवीसांनी द्यायचं, शिव्या फडणवीसांना द्यायच्या, आय बहीण फडणवीसांची काढायची आणि मत मात्र कुणाला द्यायचं ज्यांनी दशकांपासून मराठा समाजाला आरक्षण पण दिलं नाही, मराठा समाजाच्या आरक्षणाचं समर्थन पण केलं नाही, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी तरतुदी पण केल्या नाही आणि आमच्या मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही ह्या गोष्टी सांगून मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं. तुम्हाला माहिती असेल, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब आदरणीय ज्येष्ठ नेते आहेत आपल्या महाराष्ट्राचे, देशाचे सुद्धा, ते असतील, उबाठा उरलेली शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, 4 वेळेस मुख्यमंत्री पवार साहेब होते, 2 वेळेस कृषी मंत्री होते, 1 वेळेस संरक्षण मंत्री सुद्धा होते. राज्यात सरकार, देशात सरकार, तरी सुद्धा मराठ्यांना आरक्षण नाही. आणि काल काय बोलले की तेल तामिळनाडूमध्ये टिकू शकतं तर मग महाराष्ट्रात का नाही? साहेब, अहो शिकलेल्या लोकांना सगळं समजतं. तुम्ही मराठा आरक्षणाविषयी दुपट्टी भूमिका केव्हापर्यंत घेणार आहात हे लोकांना तुम्ही सांगणार आहात का? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये manoj jarange patil पोहोचले, त्यांनी सातव्यांदा आमरण उपोषण केलं. सातव्यांदा आमरण उपोषण केल्यानंतर त्यांना लोकांचा खरंच पाठिंबा आहे. या बाबतीत manoj jarange patil यांची म्हणजे यांना सॅल्यूटच केलं पाहिजे की त्यांच्या मागे समाज हा पूर्णपणे उभा आहे. पण मित्रांनो, manoj jarange patil कुणामागे उभे आहेत याचा विचार केला का? आरक्षण भेटलं, मनासारखं झालं, सगळं झालं, आता उद्यापासून देवेंद्र फडणवीसांना परत शिव्या सुरू होणार का याच्याबद्दल आता कुतूहल लागलंय. आणि मी तुम्हाला आजच लिहून देतो की आता दोन समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल याची काळजी घेतल्या जाईल. की याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं की फडणवीसांना मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिक्षा ही पवार साहेब असेल आणि बाकीचे नेते असेल ते करतायत. आता सुद्धा फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि आपण मराठा असून, मराठा आपल्याला मत देत असून सुद्धा आपण मराठा समाजाला रिझर्वेशन दिलं नाही याची खंत त्यांच्या मनात राहील आणि त्या विरुद्ध सुद्धा आता कारवाई सुरू होतील. ती कारवाई कशी राहील की गावागावामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा याचा वाद परत पेटवला जाईल, याचा वाद लोकांमध्ये परत पेटवला जाईल. आता वेगवेगळ्या ठिकाणी ओबीसी बाहेर निघतील, परत मराठा बाहेर निघतील, परत ओबीसी बाहेर निघतील आणि हे महाराष्ट्राचं जे वातावरण आहे हे जातीमय करण्याचा प्रयत्न काही जातीवादी लीडर हे महाराष्ट्रामध्ये परत करतील. मित्रांनो, इथे आपल्याला समजायला हवं, मी परत परत एकदा सांगतो की आपण आधी कोण आहोत हे जाणून घ्यायला हवं. जात ही धर्म टिकला तर येते आणि धर्म हे देश टिकला तर येते. देशाला खोकला करण्यासाठी ट्रम्प असेल किंवा बाहेरच्या देशातील ताकदी असेल, त्या देशाला वेगवेगळ्या जातीमध्ये खंड खंड प्राय करण्याचा प्रयत्न ऑलरेडी सुरू करतात. तुम्हाला माहिती असेल ट्रम्पचे जे ट्रेड सेक्रेटरी आहेत त्यांनी सुद्धा बयान दिलं की भारतातले ब्राह्मण्स फक्त फायदा घेतात. म्हणजे विचार करा, अमेरिकेसारख्या देशाचा जो आपले जसे पियुष गोयल साहेब आहेत तसे तिथे ट्रेड सेक्रेटरी असतात, तर ते सुद्धा जातीवरती भारताला विखंडित म्हणजे जातीवरती भारताला डिवाइड करण्याचा प्रयत्न करतात. राहुल गांधी ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी जातीवादी बोलतात, जातीवाचक भाषा देतात. अहो राहुल गांधी साहेब, तुम्ही स्वतःची जात सांगसान तरच लोकांची कळेल. पण ह्या गोष्टीला वाचवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये दंगली पेटू नये, महाराष्ट्रामध्ये एक सौहार्दाचं वातावरण राहावं, महाराष्ट्रामध्ये एक शांततेचं वातावरण राहावं आणि जो गरीब समाज ज्याला खरंच आरक्षणाची गरज आहे, जो अत्यंत कष्ट करून त्याच्या मुलांना शिकवतो पण पैसा आणि या सुविधा नसल्यामुळे तो शिकवू शकत नाही, त्यांना न्याय तर मिळाला. पण हा न्याय कोणी दिला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. परत एकदा जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न ही उबाठा शिवसेना असेल, अजून आपले ज्येष्ठ नेते असेल किंवा अजून कोणी असेल, हे नक्की करेल, लक्षात ठेवा, हे नक्की करेल. आणि आता आमच्या मराठा समाजाला म्हणतो मी, आमच्या मराठा समाजाला जात सांगणं युट्यूबवर चांगलं वाटत नाही. आमच्या मराठा समाजाला हे समजलं पाहिजे की आपले खरे शत्रू कोण, आपले खरे शत्रू कोण. विधान लोकसभेच्या वेळेस पण आपण एक manoj jarange patil साहेबांचं ऐकलं आणि महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. विधानसभेमध्ये पण सुद्धा आपण तसंच केलं. त्यानंतर सुद्धा devendra fadanvis नावाचा एक माणूस ज्याला ब्राह्मण ब्राह्मण म्हणून आपण दिवस रात्र हिनवतो, तो मुख्यमंत्री झाला आणि त्यांनीच हा आरक्षणाचा मुद्दा सॉल्व्ह केला. पण आपण काय करणार आहोत? महाराष्ट्रामध्ये आता वेगवेगळ्या गोष्टी होतील. jarange patil साहेब पुन्हा एकदा मीडियापासून वेगळे जातील आणि परत त्यांच्या दिमागामध्ये काय येईल की आता तर मी फेमपासून दूर गेलोय, आता तर माझ्यासमोर हे माईकचे बोके येणं बंद झालेत, आता काय करू, आता नवीन विषयावरती समोर येतील.
आणि हे कौरव चालू ठेवायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. भारताला डिवाइड करण्यासाठी पूर्ण शक्तीने बाकीचे देश, अमेरिकेसारखा देश असेल किंवा भारतातले जे भारताच्या ताटामध्ये खाऊन या देशात राहून या देशाविरुद्ध गद्दारी करतात ते लागले. जातीच्या लाईनीवरती वेगवेगळ्या लोकांना तोडणं आणि मुस्लिम समाजाचे एकट्टे मते मिळवणं याच्या हाच त्यांचा हा डाव आहे. जसं इंग्रजांनी 1909 मध्ये केलं, 1919 मध्ये केलं, तेच आता काँग्रेस आणि त्यांच्यासोबतचे भिरटे पत्रकार असेल किंवा त्यांच्यासोबतचे जे लोक असतील, ज्यांचे विरोधी पक्ष आहेत, ज्यांना देशापेक्षा फक्त पैसा आणि पैसा दिसतो, ज्यांना देशाला तोडण्याच्या गोष्टी चालतात, जो देश समोर चाललाय तो त्यांना पाहावला जात नाही की आम्हीच देशाला चालवण्याचा अधिकार आहे, हे गोष्टी चालवू शकतात. आता एक होण्याची गरज आहे. आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं, त्यांचं अभिनंदन, पण याच्या पुढे काय करायचं हे त्यांनी ठरवा. कारण की समाजामध्ये असेल, लेकरां बाळांमध्ये असेल, ज्या प्रकारचा द्वेष निर्माण झाला आहे, लोकांपर्यंत, गावागावापर्यंत, गावगड्यापर्यंत, गावातल्या गल्लीपर्यंत, पारावरच्या चौकटीपर्यंत जात पोहोचले. लोक एकमेकाकडे संशयाच्या नजरेने पाहतायत. हे वातावरण आपल्याला बदलायला हवं. मराठा समाजाला एकदा विजय मिळाला आहे, त्यांना आरक्षण मिळालं आमच्या मराठा समाजाला, त्याच्याबद्दल सगळ्यांनी खुश व्हावं. पण मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, हे इथे थांबलेलं नाही, याच्यानंतर सुद्धा षडयंत्र हे सुरूच राहतील. तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.